सगळीकडे मित्रांनो नुसता येड्यांचा बाजार चालल्यासारखा झालेला आहे. आत्ता एक जी भरती महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांनी याचे फॉर्म भरलेले आहेत मित्रांनो, केवळ एक कारण दिलेलं आहे हायकोर्टाने ती भरती रद्द करण्यासाठी, ती म्हणजे ती भरती तुम्ही प्रादेशिक भाषेमध्ये छापलेली नाही. मराठीमधून का छापली नाही ती बातमी, इंग्लिशमधून का छापली, एवढ्या कारणावरून मित्रांनो छत्रपती संभाजीनगरवरून जे आपले औरंगाबाद खंडपीठ आहे तर त्या खंडपीठाने निर्देश दिलेले आहेत की भरती तुम्ही रद्द करा. हो मित्रांनो, अगोदरच विद्यार्थी खूप त्रस्त झालेले आहेत मित्रांनो. आणि या ठिकाणी आपण बघू शकता छत्रपती संभाजीनगरवरून आजचीच 13 जानेवारीची अपडेट आलेली आहे मित्रांनो. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर सेंट्रल बँकेमध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते, अजून पण भरत होते. सफाई कर्मचाऱ्यांची ही भरती जी होती मित्रांनो 8वी 10वीवरून ही भरती होती. तर केवळ एक कारण दिलेलं आहे. आता हे कारण देण्याच्या अगोदर ॲक्च्युली खरं तर अगोदरच व्हेरीफाय व्हायला पाहिजे होतं की ही भरती कशी होत आहे, कोणासाठी होत आहे, कोणत्या भाषेतून दिली जात आहे, फॉर्म फिलअप करण्यासाठी त्यासाठी फी किती घेतलं जातं, ह्या अगोदर सगळे विचार ॲक्च्युली व्हायला पाहिजे होतं. विद्यार्थ्यांना एवढा मनस्ताप देणं मला वाटत नाही की योग्य आहे, कारण अगोदरच विद्यार्थी ह्या घोटाळ्यांमुळं वेगवेगळ्या परीक्षा पद्धती, फी तुम्ही अगदी डोंगरा एवढी करून ठेवलेली आहे. तर हे सगळे मित्रांनो खरंच म्हणजे एखाद्या लोकशाही असणाऱ्या देशामध्ये खरंच हे शोभणारे नाही. आणि त्यातून ही भरती रद्द करण्याचा हायकोर्टाचे निर्देश, जसं की अगोदरच हे सगळं व्हेरीफाय व्हायला पाहिजे होतं. तर दिलेली आहे तर ती पार पडणं गरजेची होती. 484 जागांसाठी मित्रांनो ही भरती होती. आपण या ठिकाणी बघू शकता ना आपल्या चॅनलवरती सुद्धा मित्रांनो याची तुम्हाला जाहिरात मी दिलेली होती. ज्यावेळेस याचे फॉर्म सुटलेले होते त्यावेळेस मी तुम्हाला अपडेट दिली होती की बाबा जाहिरात चालू झाली, भरा, मराठीतून परीक्षा आहे आणि ही इंग्लिशमधून असली तरी मी व्यवस्थित सोप्या भाषेमध्ये प्रत्येक जाहिरात तुम्हाला सांगतच असतो. त्यामुळे ही संपूर्ण तुम्हाला समजावून सांगितलेली होती की बाबा जाहिरात कशी आहे, काय आहे, 70 गुणाची तुमची काय होणार आहे मित्रांनो या ठिकाणी टेस्ट होणार आहे. ऑल इंडियामध्ये जरी ही रिक्रुटमेंट असली तरी महाराष्ट्रामध्ये याच्या जागा जास्त होत्या. टोटल 484 जागांसाठी मित्रांनो ही भरती होती, या ठिकाणी आपण बघू शकता. तर अशा पद्धतीने ही जी भरती होती तर ही भरती 20 डिसेंबरला जी जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली होती. आपण या ठिकाणी त्या जाहिरातीवरची तारीख सुद्धा बघू शकता मित्रांनो, 20 डिसेंबर, आणि आता नुकतीच 9 तारखेला संपणार होती, परंतु त्यांनी पुन्हा डेट वाढवलेली होती. फीला विद्यार्थ्याला प्रॉब्लेम येत होता, त्यामुळे 16 जानेवारीपर्यंत याची काय डेट वाढवली होती. अजून पण फॉर्म भरणे वेबसाईटवरती चालूच आहे. हे अजून एक मोठा घोटाळा म्हणता येईल. असं नाही पाहिजे, लगेच तात्काळ वेबसाईट बंद केली पाहिजे, तिथं जाहीर सूचना दिली पाहिजे की बाबा आता भरू नका फॉर्म. ते अजून सांगण्यात आलेलं नाही. वेबसाईट IBPS घेत आहे ही परीक्षा, तर ते तात्काळ म्हणून म्हटलं की आपण तरी सांगा की बाबा आता तरी फॉर्म भरू नका, हे काय निकाल आहे त्यांचा होऊ द्या, कारण 900 900 1000 1000 रुपये मित्रांनो या ठिकाणी फी घेतली जात आहे आणि ही काय विद्यार्थ्यांना परवडणार नाही. तर बँकेने 20 डिसेंबर 2023 रोजी केवळ इंग्रजीतून जाहिरात प्रसिद्ध केली होती असं यांचं म्हणणं आहे. त्यात औरंगाबाद विभागातील या ठिकाणी बघू शकता 13 पदांचा समावेश होता. भरतीसाठी 8वी उत्तीर्ण ही शैक्षणिक अर्हता आहे. जाहिरात केवळ, हे महत्त्वाचं आहे, जाहिरात केवळ इंग्रजीमध्ये दिली, त्यामुळे ज्यांच्यासाठी जाहिरात दिली त्यांनाच ती समजली नाही. शिवाय उमेदवारांना इंग्रजी भाषा, जनरल अवेअरनेस, गणित आणि सायकोमेट्रिक टेस्ट विषयी 70 गुणांची ऑनलाईन परीक्षा द्यायची होती. सोबतच यात उत्तीर्ण होणाऱ्यांना 30 गुणांची तोंडी परीक्षा द्यायची होती, जी की मराठीतून होती. 70 गुणांची ऑब्जेक्टिव्ह टेस्ट होती आणि 30 गुणांची काय होते मित्रांनो, ओरल टेस्ट होती, मुलाखत होती, तोंडी परीक्षा होती. तर असं हे सर्व काय होतं. तर आता ही परीक्षा तर काय केलेलं आहे मित्रांनो, आपण बघू शकता सेंट्रल बँकेतील रद्द केलेली आहे. आता जे फॉर्म भरलेले आहे त्यांची फी कधी भेटेल, काय भेटेल, अजून ह्यांचं मित्रांनो हे भरपूर मोठं काय गूढ असणार आहे. तर ते वेळोवेळी मी तुम्हाला तर अपडेट मला जशी भेटेल ती देईलच. त्याची वेबसाईट चेक करत राहा, त्यांना कॉल करत राहा, म्हणजे तुम्हाला पण त्याची अपडेट भेटून जाईल. आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो तुम्ही असाल तर तुम्हाला हे भेटून जाईल जशी मला भेटेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशा माहिती तुम्हाला आवडत असतील तर लाईक पण करत जावा, कारण यातून अवेअरनेस आपल्याला येत असते की इथून पुढे जे फॉर्म भरतील ते तरी भरणार नाहीत कमीत कमी, जेणेकरून आता ही रद्दच झाली तर फॉर्म भरून तर काय करायचं नाही का, जोपर्यंत नवीन काही अपडेट यांची येत नाही. की जिल्हा न्यायालयाची परीक्षा सुरळीत पार पडेल अशी आशा करूया आणि आपल्याला विश्वास तर ठेवावा लागेल कोणत्या ना कोणत्या परीक्षांवरती, जेणेकरून आपण आपल्या अभ्यासामध्ये लक्ष देऊ शकू. तर जिल्हा न्यायालयाची जी काय परीक्षा होत आहे मित्रांनो, त्यासाठी EXAMWADIने अगदी परिपूर्ण मार्गदर्शक तयार केलेलं आहे. यामध्ये तुम्हाला ई बुक दिलं जातं, 8000 प्रश्नाचं अतिसंभाव्य प्रश्न, सविस्तर प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. टेस्ट सिरीज आहे मित्रांनो, 150 ऑनलाईन टेस्ट तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात, कारण ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे. व्हिडिओ लेक्चर जर आपण बघितलं, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, अगदी बेसिकपासून हाय लेवलपर्यंत तुम्हाला व्हिडिओ लेक्चर दिलेले आहेत. TCSचे PYQ, GK, Marathi व्याकरण, इंग्रजी व्याकरण याचे तुम्हाला सविस्तर व्हिडिओ स्पष्टीकरण दिलेलं आहे. TCS PYQचे 4000 प्रश्न, हे 8000 प्रश्न म्हणजे 12000 प्रश्न, तर हे सर्व कंटेंट फक्त 215मध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिलं जातं. तर 7248930176 या नंबरला 215 फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट उपलब्ध करून दिलं जाणार आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.